नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील जिगाव प्रकल्पासंदर्भात जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे यांनी विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला. तर आपण बघूया आमदार संजय कुटे यांनी प्रश्न उपस्थित केलेला.
मुख्यमंत्र्यांना मी एकच निदर्शन आणू शकतो अध्यक्ष महोदय की खारपान पट्ट्यामध्ये जिगाव प्रकल्प अतिशय महत्त्वाचा अध्यक्ष महोदय. यामध्ये या वर्षी प्रथम टप्प्यातील दहा हजार हेक्टर क्षेत्र वितरण प्रणाली आपण काम पूर्ण करतोय अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री महोदयांना मी जरा लक्ष वेधू अध्यक्ष महोदय, फार महत्त्वाचा विषय जिगावचा आहे की जिगावमध्ये लोक अदालतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष महोदय जिगाव प्रकल्पाचे आठ हजार ते नऊ हजार प्रकरणं जे आहेत ते घरांच्या वाढीव मोबदल्यासाठी अध्यक्ष महोदय आपण टाकलेले अध्यक्ष महोदय. त्यामध्ये सरकारी वक आपले वकील आणि समोरचे शेतकऱ्यांचे वकील यांच्यामध्ये सेटलमेंट करून आपण लोक अदालतीमध्ये ते सॉल्व्ह केले अध्यक्ष महोदय. आपल्या नियामक मंडळाकडून सुद्धा गेलेला अध्यक्ष महोदय. जर ते प्रॉपरली आपण हँडल केलं अध्यक्ष महोदय तर निश्चितपणे हे प्रकरण आपण प्रकल्प गतीनं जाईल, पैसे देण्याच आहेत पण तो लोक अदालतीमध्ये लवकर निपटारा अध्यक्ष महोदय केला तर हा प्रकल्प गतीनं पुढे जाईल. कारण गावठाण चोवीस पैकी बारा गावठाण आपण आता लोक तिथं बांधकाम सुरू झाले, बारा गावठाणाचे काम चालू आहे, जे चोवीस गावाचं जे पहिल्या टप्प्याचं आहे ते अध्यक्ष महोदय अंतिम याच्यात जाते आहे. म्हणून या लोक अदालतीच्या याच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय कब्जा एक दोन दोन मिनिट फक्त कब्जा हक्काचा विषय अध्यक्ष महोदय, आपण त्या जिगावमध्ये त्यांना प्लॉट दिले अध्यक्ष महोदय, नवीन गावठाणमध्ये नवीन गावठाणमध्ये प्लॉट दिले आणि आपण महसूल विभागाने येत्या त्याच्या कब्जा हक्काची एकशे एकावन्न कोटी रक्कम त्या शेतकऱ्यांना मागते अध्यक्ष. त्यांची प्लॉट गेला त्यांना आपण प्लॉट फ्रीमध्ये दिला पाहिजे असा नियम असताना या जिगाव प्रकल्प मागितला जाता कब्जे हक्काची रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी जलसंपदा भरावी आणि हो त्यांचा हक्क आहे शेतकऱ्यांचा तो करावा एवढी विनंती करतो अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय जो ऊर्जीकरण प्रकल्प अध्यक्ष सौर ऊर्जेवर, कारण एवढा मोठा प्रकल्प आहे, सौर ऊर्जेचा सेव्हन्टी नाईन सेव्हन्टी वन वॅटचा मंजूर झालेला आहे, पण चोवीस पंचवीसच्या मीटिंगमध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या मध्ये सौर ऊर्जा विभागानं जे धोरण मुख्यमंत्रीमध्ये जाहीर केलं त्यामध्ये जिगाव प्रकल्पाचा एकाहत्तर मेगावॅटचा मंजूर असलेला प्रकल्प घेतला नाही, तो घेण्यात आला अध्यक्ष. आणि शेवटचा विषय अध्यक्ष मांडणार मी, शेवटचा दोन मिनिट अध्यक्ष.